विश्वासाची खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाच आणि खात्रीच एकमेव ठिकाण चिपल कटिसरा यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने तर आजच तुमच्या फॅमिली सोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोळ्याच्या दागिन्यांच्या मजुरी पन्नास टक्के पत्ता मिरज सराब पट्टा मिरज मोबाईल नंबर नऊ नऊ सात पाच आठ शून्य दोन शून्य एक शून्य प्रभाग क्रमांक तीन मध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांची प्रचार पदयात्रा शिवसेना युवासेना काँग्रेस व राष्ट्रवादी यांच्या संयुक्त विद्यमाने आज मिरा शहर प्रभाग क्रमांक तीन मधील मलाभाग इथं आज पदयात्रा काढण्यात आली यावेळी युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेर सिंग राजपूत काँग्रेस कमिटी सदस्य मनोज कांबळे व राष्ट्रवादी महिला आघाडी उपजिल्हा अध्यक्ष वंदना चंदन शिवे यांच्या अध्यक्षतेखाली पदयात्रा काढण्यात आली यावेळी प्रमुख उपस्थिती वंदना सातपुते शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख मनीषा पाटील संपर्क प्रमुख ज्योती दांडेकर विधानसभा संघटक सुगंधा माणे मीरा शहर संघटिका सोनाली भोसले सफुरा नदाब मनीषा ढेंगळे सरोजनी माळी स्नेहल माळी डॉमिनिक फर्नांडिस युवासेना प्रमुख प्रथमेश यमगार विभाग प्रमुख ओंकार कदम शिवसेना शहर संघटक बाळासाहेब हट्टेकर शिवसेना विभाग प्रमुख पप्पू सूर्यवंशी प्रमुख तन्मय देशमुख कुमार भोसले संतोष पाटील व शिवसैनिक युवा सैनिक उपस्थित होते नागरिकातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला सर्व नागरिक तानाजी दादांना निवडून आणण्यासाठी सज्ज असल्याचं नागरिकांकडून सांगण्यात आले या सर्व पदयात्राचं नियोजन युवा सेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेर सिंग राजपूत यांच्याकडून करण्यात आले विधानसभा निवडणूक प्रचारामध्ये पैलवान कुबेर सिंग राजपूत यांची धडाडीची भूमिका दिसत आहे सर्व प्रचार फेऱ्या व सभांमध्ये पैलवान कुबेर सिंग राजपूत यांचं भाषण व त्यांच्या मागे असलेली कार्यकृत्यांची मोठी फळी लक्षवेधी ठरत आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मान्य तानाई सातपुते यांच्या प्रचारार्थ आज आम्ही महाविकास आघाडीचे सर्व पक्ष व मित्रपक्ष एकत्रितपणे प्रभाग क्रमांक तीन मधील विस्तारित भाग जो विकासापासूनही वंचित आहे आणि सर्व घटकांपासून वंचित आहे अशा भागामध्ये आम्ही आज प्रचाराला सुरुवात करत आहे प्रचार करून जास्तीत जास्त मताधिथी देऊन दादा सातपुते यांना मिरज विधानसभेतून निवडून आणून विधानसभेला पाठवणार आगे पुड़ी आगे। आगे पुड़ी। <laughs> आज प्रभाग क्रमांक तीन मध्ये माननीयकदा सातपुते यांचे प्रचार आहे प्रभाग तीन हा सांगली मिरज कुपवाड महापालिकेत सर्वात मोठा प्रभाग आहे या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस आहे शरद प्रभाषचंद्र गट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस असे तिन्ही पक्ष मिळून एकत्र मिळून काम करत आहेत आणि सर्व कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते प्रमुख नेते ह्या प्रभागातून कमीत कमी सोळा हजाराचं मताधिक्य आम्ही तानाजाजू सतपुतेंना देणार आहे हे मी काँग्रेस पक्षाकडून घोषित करतो नमस्ते मनोरंदनाचा राष्ट्रवादी पवार उपाध्यक्ष मध्ये येतं कानंदाऊ सातपुते यांचा आणि आम्ही सर्व येथील नागरिक आणि प्रतिष्ठित बंधू आणि कार्यकर्ते कानंदबाई सातपती यांच्या प्रचारात तसं का आणि माझाही या हातीने मरवाडा असलेला आम्ही सर्वांनी कानंदाव घेण्याचा ठरवलेला आहे निर्णय घेतलेला आहे त्या पद्धतीने आम्ही आता कामाला लागलो